सुप्रीम कोर्टाच्या 7 सदस्यीय खंडपीठानं आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे, ज्याच्यानुसार लॉ मेकर्स म्हणजेच खासदार आणि आमदार यांनी जर का संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये भाषण करण्यासाठी किंवा मतदान करण्यासाठी पैसे घेतले तर त्यांच्यावरती खटला चालवला जाऊ शकतो. आणि याच निर्णयानुसार सुप्रीम कोर्टाने 1998मध्ये स्वतःच दिलेला जो निर्णय होता तो सुद्धा बदललेला आहे. थोडक्यात काय, इथून पुढे लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून मिळणारं संरक्षण आता असणार नाहीये. आता हा नेमका विषय काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. सध्या सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिलेला आहे ते जाणून घेणार आहोत. सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण जे आहे त्याच्यावरती प्रकाश टाकूयात आणि 1998ची केस काय होती ते सुद्धा समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. संसद, विधिमंडळ याला आपण लोकशाहीचं मंदिर म्हणतो. जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी इथे जनतेचे, देशाचे आणि राज्याचे प्रश्न मांडतात किंवा त्यांच्याकडून अपेक्षा असते की त्यांनी ते प्रश्न त्या ठिकाणी मांडावेत. पण जर का हे प्रतिनिधी पैसे घेऊन स्वतःचाच उद्धार जर का करत असतील आणि जनतेला जर का गृहीत धरून वाऱ्यावर सोडत असतील तर, आणि नेमका हाच प्रश्न सुप्रीम कोर्टासमोर आलेला होता. पक्षांतर्गत लोकशाही किंवा स्वतःचं मत असणं, पक्षाचा व्हीप बाजूला पण स्वतःचं वेगळं मत असणं हा विषय वेगळा आहे आणि पैसे घेऊन मतदान करणं किंवा पैसे घेऊन तिथे भाषण करणं हा विषय वेगळा आहे. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे सीता सोरेन केस. झारखंड मुक्ती मोर्चाच्या या आमदारांनी 2012च्या राज्यसभा इलेक्शनमध्ये लाच घेऊन मतदान केलं होतं. मग नंतरच्या काळामध्ये सीबीआयने जे इन्व्हेस्टिगेशन केलं त्याच्यामध्ये हे सुद्धा स्पष्ट झालेलं होतं की यांनी लाच घेतलेली आहे. फक्त झालं असं होतं की त्यांनी लाच घेतली होती दुसऱ्या कोणाला तरी मतदान करण्यासाठी आणि त्यांनी मतदान तिसऱ्याच कोणाला तरी केलेलं होतं. आता या संदर्भात सुप्रीम कोर्टाने 7 सदस्यीय खंडपीठाद्वारे निर्णय दिलेला आहे. 1998मध्ये नरसिंहराव केसमध्ये सुप्रीम कोर्टाने 3-2 अशा पद्धतीने निकाल दिलेला होता आणि त्या निकालात असं म्हटलेलं होतं की आमदार किंवा खासदार यांनी पैसे घेऊन भाषण केलं काय किंवा मतदान केलं तरी सुद्धा ते लोकप्रतिनिधी असल्या कारणानं त्यांच्यावरती कारवाई करता येणार नाही. MPs and MLAs were immune from prosecution in bribery cases related to their speech or vote in the House in enjoyment of the parliamentary privileges confirmed by Article 105 and 194 of the Constitution. म्हणजे राज्यघटनेतील कलम जे आहेत 105(2) आणि 194(2) याचाच आधार घेत सुप्रीम कोर्टाने हे लोकप्रतिनिधींना संरक्षण दिलेलं होतं की बाबा तिथं जर का त्यांनी भाषण करण्यासाठी किंवा मतदान करण्यासाठी जर का पैसे घेतलेले असतील तर त्यांच्या विरोधात खटला चालवता येणार नाही. हा 1998चा निकाल होता आणि याच तरतुदीचा म्हणजे 194(2 याचा आधार घेत सीता सोरेन यांनी त्यांना इम्युनिटी मिळायला पाहिजे असा आग्रह धरलेला होता. पण त्यांचं जे काही एकूण केस होती ती झारखंडच्या हायकोर्टाने फेटाळून लावली. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी चॅलेंज केलं होतं आणि मग 1998च्या नरसिंहराव केसचा फेरविचार करण्यासाठी 7 सदस्यीय बेंच बसलेलं होतं. आता बघा, 105 हे जे कलम आहे हे संसदेशी संबंधित आहे, संसदेतील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी संबंधित आहे आणि 194 हे राज्य विधिमंडळातील सदस्यांशी संबंधित आहे. आता याच्यानुसार no member of parliament shall be subject to any proceedings in any court in respect of anything spoken or any vote cast by him in parliament or any committee thereof. आता हे 105(2) या कलमामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की जर का त्यांनी काहीही बोललेलं असेल किंवा कोणतंही मतदान जर का केलेलं असेल, मग संसदेमध्ये किंवा कोणत्याही कमिटीचा मेंबर म्हणून, तर त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने प्रश्न विचारता येणार नाही, शंका घेता येणार नाहीये. आणि नरसिंहराव केसमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाने हेच कन्फर्म केलेलं आपल्याला दिसून येईल. आता नरसिंहराव केस जी आहे ह्या केसमध्ये नेमकं काय झालेलं होतं तर बघा, नरसिंहराव यांच्या सरकारच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणला गेलेला होता. तो कधी आणला होता तर जुलै 1993 दरम्यान त्यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव आणला गेला होता आणि अगदी मार्जिनल वोटिंगने त्याने तो अविश्वास प्रस्ताव जिंकलेला होता. म्हणजे 265 वोट त्यांच्या बाजूने पडले होते आणि 251 विरोधामध्ये पडले होते. मग नंतरच्या काळामध्ये लक्षात आलेलं होतं की ह्या ज्या सीता सोरेन आहेत यांचे जे सासरे आहेत शिबू सोरेन जे होते त्यांचाच ह्याच्यामध्ये संबंध होता आणि मग हे ब्रायबरी वगैरे सर्व काही गोष्टी समोर आलेल्या होत्या. पण तेव्हा कोर्टाने असं निरीक्षण नोंदवलेलं होतं की जर का पैसे घेऊन मतदान केलेलं असेल आणि ज्याच्यासाठी पैसे घेतले त्याच्यासाठी मतदान केलेलं असेल तर त्यांनी संरक्षण दिलेलं दिसून येते आणि पैसे एकाकडून घेतले आणि मतदान दुसऱ्याकडे केलेलं असेल तर त्यांना शासन केलेलं आहे आणि त्याचा सुद्धा उल्लेख सुप्रीम कोर्टाने आजच्या निर्णयामध्ये केलेला आपल्याला दिसून येतोय. आता यालाच नेमकं चॅलेंज केलं गेलं होतं किंवा 7 सदस्यीय खंडपीठ याच निर्णयासाठी नेमकं बसलेलं होतं. या 7 सदस्यीय खंडपीठामध्ये आपले chief justice of India Dhananjay Chandrachud होते, नंतर जस्टिस बोपन्ना होते, M M Sundaresh, PS Narasimha, JB Pardiwala, Sanjay Kumar आणि मनोज मिश्रा असं हे 7 सदस्यीय खंडपीठ होतं आणि या सर्वांनी एकमताने निर्णय दिलेला आहे ज्याच्यानुसार आमदार आणि खासदार यांनी सभागृहामध्ये भाषण करण्यासाठी किंवा मतदान करण्यासाठी जर का पैसे घेतले तर त्यांच्या विरोधात खटला चालवला जाईल. म्हणजेच काय, कलम 105 आणि कलम 194 याद्वारे जे काही त्यांना कायदेशीर संरक्षण मिळत होतं ते आता इथून पुढे मिळणार नाहीये. आता बघा, जर का कोणीही जनतेचा प्रतिनिधी पैसे घेऊन भाषण करत असेल किंवा पैसे घेऊन जर का मतदान करत असेल तर त्याचा लोकशाहीला धोका आहे. आपल्या लोकशाहीचा एकूण पाया जो आहे तो त्याच्यामुळे डळमळीत होऊ शकतो. पक्षांतर्गत लोकशाही महत्त्वाची आहे का, तर ती निश्चितपणे महत्त्वाची आहे. पण जर का पैशामुळे एखाद्याच्या मतामध्ये बदल होत असेल तर ते मात्र इथं सुप्रीम कोर्टाने अमान्य केलेलं आहे आणि याच्यामुळं लोकशाहीवरचा विश्वास जो आहे तो उडेल हे सुद्धा निरीक्षण नोंदवलेलं आहे. कोर्ट काय म्हणतं बघा, फार महत्त्वाचं आहे. Corruption and bribery of members of the legislature erode the foundation of Indian parliamentary democracy.
It is disruptive of the aspirations and deliberative ideals of the Constitution and creates a polity which deprives citizens of a responsible, responsive and representative democracy. थोडक्यात सुप्रीम कोर्टाला इथं हे सांगायचं आहे, जी काही आपल्या इथं लोकशाही आहे की जी उत्तरदायी आहे, अकाउंटेबल आहे, रेस्पॉन्सिव्ह आहे, ह्या सगळ्यांना या लोकप्रतिनिधींच्या या वागण्यामुळं धोका निर्माण होतो. लोकशाहीवरचा जो विश्वास आहे तो सुद्धा डळमळीत होतो आणि हे कुठेतरी जाऊन रोखण्यासाठी म्हणून सुप्रीम कोर्टाने 1998मध्ये नरसिंहराव केसमध्ये जे काही जजमेंट दिलेलं होतं, जो काही निर्णय दिलेला होता तो आता बदललेला आहे. आणि आता इथून पुढे लोकप्रतिनिधींनी जर का भाषण करण्यासाठी किंवा मत देण्यासाठी लाच घेतली किंवा कोणत्याही पद्धतीने जर का पैसे घेतले तर मात्र त्यांच्या विरोधात खटला चालवला जाणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.